Ulka Uddhav Patwardhan, Ulka's kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण व्हेज पुलाव करणार आहोत. त्याच्यासाठी मी घेतलेलं साहित्य दाखवते. प्रथम हे बासमती तांदूळ घेतलेत मी एक वाटी. त्यानंतर त्यामध्ये घालण्यासाठी भाज्या, एक सिमला मिरची घेतली आहे, थोडंसं गाजर, थोडीशी फरसबी, फ्लावर, बटाटा एवढं मी साहित्य घेतलं आहे. आणि हा खडा मसाला घेतला आहे, लवंग, वेलची, जिरं, तमालपत्र आणि थोडंसं चक्रफूल एवढं घेतलं आहे मी. आणि हे तमालपत्र घेतलं. पण प्रथम काय करणार होतो, हे तांदूळ धुवून घेणार आहे मी. पहिल्यांदा काय करणार आहे, तर हे तांदूळ स्वच्छ दोनदा धुवून घेणार आहे. आपण गॅस लावला आहे, त्यामध्ये तेल घालते. भाज्या परतायच्या आहेत त्याच्या मानानं तेल थोडं घातलं आहे. तेल चांगलं तापलेलं आहे, त्यामध्ये आपण हे सगळे खडे मसाले मी घालणार आहे. छानपैकी आपलं तेल तापलंय, त्यामध्ये मी खडे मसाले घातलेत. तर आपण हे चांगलं परतून घेऊया. आपण हा पुलाव पांढरा स्वच्छच करणार आहोत, म्हणजे त्याच्यात मी वाटून मसाले घालणार नाही आहे, पांढरा स्वच्छ पुलाव करणार आहे. मसाला चांगला तडतडलेला आहे, त्यावर आपण आता पहिल्यांदा बटाटा टाकते. बटाटा, त्यानंतर फरसबी, फ्लावर, गाजर, शिमला मिरची आपण चांगल्या परतून घेऊया. थोड्या भाज्या परतल्या की त्यावर आपण मटार घालणार आहोत. तर मी तेलावर टाकायला विसरले, आता टाकतेय काजूगर आणि हे थोडे बेदाणे टाकले. काळ्या मनुका टाकल्या तरी पण चालतात. तर आपण त्याच्यावर हे तांदूळ जे धुवून घेतले, 2-3 वेळा चांगले धुवून असे घेतलेले आहेत तांदूळ, ते तांदूळ घालणार आहोत.
किती कलर सुंदर दिसतोय बघा. हे मिरची टाकायची राहून गेली ती आता मी मिरची पण टाकली, एक मिरची टाकली. पण आपल्याला फार तिखट करायचं नाही आहे, मसाल्याचा तिखटपणा येईल तो. मी आलं लसूण पेस्ट टाकते त्याच्यात. आता आपण चवीप्रमाणे त्याच्यात मीठ घालूया, साखर, पाव चमचा लिंबाचा रस घालणार आहे. आपल्या भाताचा कलर स्वच्छ राहील. आपण याच्यात जेवढे तांदूळ घेतले त्याच्या दुप्पट पाणी ओतणार आहे आणि 3 शिट्या काढणार आहे. हे पाणी मी मोजून घेतलेलं आहे. आता आपण भातात एकाला 2 पट पाणी घातलेलं आहे. आता भाताला आपण शिट्या काढून घेऊया. एक चमचाभर साजूक तूप घालणार आहे वरती. बघा, चमचाभर साजूक तूप, वासही छान येतो आणि शिजतोही चांगला. त्याला 3 शिट्या काढणार आहोत. आपला थंड पण झाला आहे, आपण उघडून बघूया. हा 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 सुंदर वास येतोय आणि आपला पुलाव आता तयार आहे. आपण डिशमध्ये काढूया. किती सुंदर. हा, तुपामुळे त्याला ग्लेझिंग पण आलंय आणि भाज्या वगैरे खूप सुंदर दिसतोय तो. असा आपला छानपैकी व्हेजिटेबल पुलाव खाण्यासाठी तयार आहे. याच्यावर आता आपण साजूक तूप वगैरे घातलंय, त्याच्यामुळे त्याला ग्लेझिंगही छान आलंय आणि एकदम असा एकदम फडफडीत नाही आहे, एकदम मऊ नाही, सुंदर असा आपला पुलाव तयार आहे. तर हा पुलाव मी कसा केला, काय काय साहित्य घेतलं, कृती काय काय केली, हा माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.